माण खटावला चाळीस ते पन्नास वर्षात पहिल्यांदा मंत्रीपद आमदार जयकुमार गोरे यांच्या रूपात. म्हसवड माण तालुक्यातील गावोगावी जल्लोषाचे वातावरण दिसून येत आहे. अखंड या चाळीस ते पन्नास वर्षात पहिल्यांदाच महाराष्ट्र राज्य स्वातंत्र्य होऊन तब्बल चाळीस ते पन्नास वर्षानंतर माण तालुक्याला जयाभाऊंच्या रूपाने मंत्रिपद मिळाले, याचा आपल्या सर्वांना अभिमान आहे. बोराटवाडीचा अभिमान आणि माणदेशाचा स्वाभिमान भाऊ आपल्या रूपाने मानखटावचे नाव राज्याच्या व देशाच्या नकाशावर कोरलं गेलं, याचा सर्व मानखटावच्या जनतेला सार्थ अभिमान आहे. मान तालुक्यातील आमदार जयकुमार गोरे यांच्या रूपाने मंत्रिपद मिळाल्याने आमदार जयकुमार गोरे प्रेमींनी धुळदेव येथे धुळोबा मंदिरात भंडारा उधळून, पेढे वाटून, फटाके फोडून आनंद व्यक्त केला आहे. यावेळी धुळदेवचे देवीदास मासाळ, गणेश गुरव व इतर सर्व जयकुमार गोरे यांचे प्रेमी या आनंद उत्सवाचा सहभागी होते. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी शहाजी लोखंडे, म्हसवड.